राहुल गांधी राहुल गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो हे मी सांगू शकतो.
काढलं जाईल आणि बसा बसा बस बसा.
कशाला घेता नाव? तुम्ही नाव कशाला घेता? नाही अडाणी दोष, अडाणी दोष नाहीये.
जे चुकीचा नाही
तुम्ही पक्षपाती होऊन वागणार नाही ही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही वागणार.
माझं ऐकून घ्या, न ऐकता बोलतो आपण.
बोला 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 की.
माझी अपेक्षा होती की गरीब कुटुंबामधले, मध्यमवर्गीय कुटुंबातले मुलं हे खेळाडू झाले पाहिजेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यांना खेळाडू व्हावं अशी आमची इच्छा होती, म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय एक आंतरराष्ट्रीय स्तराचं आम्ही राजीव गांधी जे आहे भारतरत्न एक क्रीडा संकुल काढलं. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाचा एक पैसा पण त्याच्यामध्ये नाहीये. तेवीस कोटीचा एम एम आर डी एच्या माध्यमातून ते क्रीडा संकुल जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं. दुर्दैवाने पुन्हा एका मित्राची नजर पडली आणि दिलं त्यांना ते. तिथल्या जनतेचा विरोध, क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांचा विरोध, सगळ्यांचा विरोध पत्करून ते आता त्या ठिकाणी एका व्यक्तीला देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मी कॅबिनेटमध्ये विषय उचलून त्याच्यावरती नोट पण आणली की त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. आज काय झाले सन्मान्य अध्यक्ष महोदय, आशिष भाऊ तिथे आता दारूची दुकानं मागायला लागलेत. आमची गरीब पोरं कशी जाणार सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला एक सांगा, त्यांनी रेट काय केले सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला थोडं सांगायचं आपल्याला. अध्यक्ष महोदय, पूर्वी त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते रिंगिंग ट्रॅक होतं, बास्केटबॉल होतं, व्हॉलीबॉल कोर्ट होतं, बॅडमिंटन कोर्ट होतं, लॉंग टेनिस गेम होतं, कबड्डी ग्राउंड होतं, बॉक्सिंग रिंग होतं, जलतरण होतं आणि सगळं मॅक्झिमम अध्यक्ष महोदय हे खरं सीएसआर फंडातून आणि फ्रीमध्ये चालायचं, कमी किमतीत चालायचं. ज्या वेळापासून अध्यक्ष महोदय आम्ही दोन ते अडीच हजार खेळाडू याच्यामध्ये तयार केले, आता ज्या वेळापासून खाजगी मित्राला दिलं, सन्मान्य अध्यक्ष महोदय मला सांगायला पाहिजे जलतरण म्हणजे स्विमिंगचे अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगते वर्षाचे अठ्ठावीस हजार रुपये, बास्केटबॉलचे तासाला किती माहितीये पंधराशे रुपये. देऊ शकतो गरीब मुलगा? धारावी सारखा मतदारसंघामधला मुलगा पंधराशे रुपये देऊ शकतो एका तासाला? अध्यक्ष महोदय तुम्ही मला सांगा. बॅडमिंटनसाठी एका तासाला एकवीसशे रुपये देऊ शकतो धारावीमधला मुलगा? सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सगळ्यात मागे काय सुरू आहे मुळात डाव ह्याला क्लब करायचा. मला सांगा सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी मंत्री झाले होते, मला मी विचारायचे कोणता मोठा क्लब अलाउड करतो अधिकाऱ्यांना पण आतमध्ये यायला? आम्ही हे बांधले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स का तर आमच्यामधली गरीब मुलांना कलागुण यावे, त्यांच्यामध्ये क्रीडा भावना निर्माण व्हावी, ह्याच्यामधूनच एखादा मोठा कोणतरी खेळाडू निर्माण व्हावा, ऑलिम्पिकमध्ये जावा, राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये जावा. तुम्ही हे विकण्याचं काम केलं. त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, या मी दीड वर्षात जर काय बघितलं असेल ना तर फक्त मित्र काळ बघितला. मित्रांना कशी मदत करता येईल, टेंडर देता येईल, हेच या ठिकाणी बघितलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी दीड वर्षात आता फक्त वाचते यांचं काय काय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की Bandra reclamation land, Air India land, Mulund, Kanjurmarg, Kurla, खारपट्ट्याच्या जागा सन्मान्य कॉलेजला आता सांगायला नको, देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय अदानी साहेब, त्या ठिकाणी मुलुंडची जकात जागाची जागा त्यांना देण्यात आली. सायन कोळीवाडा येथे सिंधी कॉलनी, घाटकोपर येथे लबाबाई कॉलनी, दीड वर्षामध्ये ज्या मोजक्या जागा देण्यात आल्या त्याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय हे जमीन देण्याचं काम चाललं. सन्मान्य अध्यक्ष महोदय पीजीआरजीचं जागा देण्याचं काम झालं. त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय मुंबई रेसकोर्स देण्याचं काम झालं. लोकशाहीची हत्या करून प्रशासन राज आणण्याचं काम झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्या मित्रांसाठी कंत्राट देण्याचं काम झालं. या अध्यक्ष महोदय या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं. आणि म्हणून सरकारी मला काय त्रास होतोय?
संपवा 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 चर्चा आता. संपवा. काय काय हरकत आहे?
ज्या काँग्रेसने अरे बस करा ना अध्यक्ष महोदय,
काय हरकत आहे? बोला.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे की सन्माननीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं. इथे पंतप्रधानांचा काय संबंध? मग राहुल गांधी काय तमाशा करतात हे सांगू का इकडे? राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो.
जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल.
राहुल गांधी राहुल गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो हे मी सांगू शकतो.
आणि बसा बसा बस बसा हा बसा, बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय काढून टाका. अध्यक्ष महोदय
बोला. खाली खाली बस, खाली बसा, बोला.
महोदय, सन्मान्य सदस्य सन्मान्य सदस्य अ, अमित साटमनी सांगितलंय त्या रेकॉर्डवर यायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये खोटं आहे, तुम्ही कृपा करून ते काढून घ्या.
मी मगाशी मी मगाशी विनंती केली दोन्ही सहभागी सदस्यांना की कुणी हेतू आरोप करू नये.
जे ते म्हटलंय बरोबर नाही अध्यक्ष महोदय, काय सांगायचं आता, ते काढून घ्या अध्यक्ष महोदय.
जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल. बोला, संपवा संपवा. बसा
काय बोलले अध्यक्ष महोदय, काय सांगा?
बसा खाली बसा. अमित साटम खाली बसा
तमाशा कसला? मी तमाशा बोलले?
बसा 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 बसा. जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल. सर्वांनी का- काढू नका. जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल. हा
अध्यक्ष महोदय कशाला घेता नाव?
सांग सांगितलं.
तुम्ही नाव कशाला घेता? नाही अडाणी दोष, अडाणी दोष नाहीये तुमचं तुमचे तुमचे हो अध्यक्ष महोदय.
जे चुकीचं आहे ते दोन्ही बाजू सदस्य जे बोलले, जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल.
हा बस. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष अध्यक्ष महोदय आता थांबवा ना.
आता काय हरकत आहे? बोला.
अध्यक्ष महोदय किती वेळा तुम्ही त्यांना संधी
हे दोन मिनिटं, दोन मिनिट
अध्यक्ष महोदय, माझी हरकत ही आहे की तुम्ही म्हणालात मगाशी मी तेहतीस मिनिटं बोललो, आता किती मिनिटं झाली?
देता?
मी सांगतो, बोलतो मी, ऐकून घ्या.
आता किती मिनिटं आली? अध्यक्ष महोदय,
म- मला बोलू द्या. तुम्ही विचारलं म्हणून मी वेळ सांगितला. आपल्याला चार चार वाजेपर्यंत वेळ आहे, एकूण चार तास. निम्मा वेळ विरोधी पक्षाचा, निम्मा वेळ सत्ता पक्षाचा मंत्र्याच्या उत्तरासहित. आपण त्यांच्या वेळेतून कमी करू ना, ते जे बोलतील ते. असं आहे ना.
पण ऐकून घ्या, ते काँग्रेसचे सर्व सदस्य बोलणार आहेत. त्यांच्या वेळ हा सदस्याला नसतो, वेळ हा पक्षाला असतो. हळू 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 बोला, हळू बोला. वेळ हा पक्षाला असतो, सदस्याला वेळ नसतो. तर पक्षाच्या वेळेतून वेळ कमी केला जाईल. बोला.
अध्यक्ष महोदय, मी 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 खोटं अध्यक्ष महोदय नाही का संपवते.
आता हरकत नाही, आता हरकत नाही, बोला. आणि लवकर संपवा,
नाही का धारावी दिली, नाही का एअर इंडिया दिला, नाही का बांद्रा लिक्विफॅक्शन दिली, नाही का मुलुंड दिली, नाही का कुर्ला दिली, नाही का कांजूरमार्ग दिली, नाही का सायन कोळीवाडा दिला, नाही का रमाबाई दिली.
लवकर संपवा, काही संपवा लवकर. माझ माझा ऐका, माझा घेत सांग मी मी सांगितलंय, मी सांगितलंय, मी सांगितलं आहे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी खरंच बोलते, काय खोटं बोलते? सन्मान्य अध्यक्ष महोदय, या दीड वर्षामध्ये मित्रांसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी त्या ठिकाणी टेंडर केली गेली.
चुकीचं रेकॉर्ड काढलं जाईल.
मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे प्रशासनाच्या माध्यमातून मनमानी कारभार त्या ठिकाणी चालवण्याचं काम झालं.
संपवा ताई लवकर जा.
अध्यक्ष महोदय, मी खोटं काय बोलते हो? नाही दिले का? उत्तर देऊ दे ना. मी सांगते कोणत्या कोणत्या जमिनी अडाणीने दिल्या ते येऊ दे ना. खोटं काय खोटं बोलते, येऊ दे ना.
नका सारखे लक्ष देऊ.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जी जी कामं काँग्रेसच्या माध्यमातून झाली,
नाही नाही, मी संधी देणार नाही. बोला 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 तुम्ही, ताई तुम्ही बोला, बोला बोला. सारखी सारखी आहे संधी.
सारखं सारखं म्हणजे काय? काही बोलतात काय? काय दिलं?
अहो मंत्री उत्तर देतील ना.
मग अध्यक्ष महोदय, तुमचं काम आहे हे, आम्ही आठवण करून देतो.
असं कसं?
अध्यक्ष महोदय, माझं बोलणं ऐकायला पाहिजे.
मी मगाशी सांगितलं की मी मगाशी सांगितलं की जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल.
माझी हरकत आहे का? माझी हरकत आहे का?
आता याच्यापेक्षा काय सांगायचं?
व तुम्ही पक्षपातीने वागणार नाही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही नाही
तुम्ही पक्षपाती वागणार नाही ही आमची अपेक्षा आहे.
नाही नाही वागणार.
माझं ऐकून घ्या.
बोला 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 की
न ऐकता बोलताय आपण, हरकत न ऐकता बोलताय.
बोला बोला तुम्ही बोला.
आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण पक्षपातीमध्ये वागणार नाहीत, म्हणून आमचं ऐकून घ्या.
अजिबात नाही. बोला.
अध्यक्ष महोदय, तुम्ही मगाशी सांगितलं की आवाज आरोप होणार, आवाज तो आरोप, पुराव्याविना आरोप, असंबंध बोलणं हे करू नका. हे आपण सांगितलं. आपण सूचना दिल्यानंतर सुद्धा ते जे म्हणतात ह्याला दिलं ह्याला दिलं, काय दिला पुरावा यांनी, काय गोष्ट घेतली आणि पुरावा रेकॉर्डवर ठेवली आहे, काय माहिती यांनी सांगितली आहे. असत्य आणि असंबंध जर रेकॉर्डवर जाणार असेल तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या सूचनांना त्या जर मानणार नसतील तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या निर्देशांना ते मानणार नसतील तर आम्ही निदर्शनाला आणून द्यायचं नाही. आणि जर आपल्या निदर्शनात आणलेल्या गोष्टी तर मानणार नसतील तर त्यांना बसवा, तुमचा आपला अधिकार आहे.
ठीक आहे, संपत आहे लवकर.
नाही नाही.
बोला काय?
हे की याला हे दिलं, त्याला ते दिलं, मुलुंड देऊन टाकली. एक स्क्वेअर फूट जमीन मुलुंडची कोणाला देण्यात आलेली नाही अध्यक्ष महोदय. एक स्क्वेअर फीट हे रेकॉर्डवरनं काढा, कारण आमच्या गावात काय हे उद्रेक मचवायचा.
रेकॉर्ड नियमाप्रमाणे जे चुकीचं असेल ते रेकॉर्ड काढलं जाईल.
एक स्क्वेअर फूट मुलुंडची देण्यात आलेली नाहीये.
हा संपवा ताई, संपवा ताई, संपवा.
त्यांच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधामध्ये मोर्चा निघाला.
तुमचं भाषण असेल चांगलं झालंय, त्याचा समारोप चांगला करा.
आमच्या मोर्चा, अरे अरे मला ते कळलं अध्यक्ष महोदय, माझं भाषण खूप चांगलं झालं, ते मला प्रतिक्रिया कळल्या इथल्या इथे, याबद्दल धन्यवाद.
चला.
अध्यक्ष महोदय, मी यासाठी सांगते अध्यक्ष महोदय, नाही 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 अध्यक्ष महोदय, ते त्यांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात मोर्चा काढला आणि आम्ही दुसरी धारावी बसू देणार नाही मुलुंडमध्ये, असा आमच्या विरोधामध्ये मोर्चा काढला.
चला साहेब, तुम्ही ज्येष्ठ आहात, असं बसून बोलणं योग्य नाही.
अध्यक्ष महोदय, या या सगळ्या चर्चेमध्ये मला एक जाणवलं की विरोधकांनी बोलू पण द्यायचं नाही, विरोधकांना त्या ठिकाणी आपलं मत पण मांडू द्यायचं नाही. जर आम्ही सुद्धा एका सत्तेमध्ये, म्हणून मी मगाशीच बोलले की सत्ता ही कोणाची नसते. या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय याच्यावरती पूर्ण पूर्णपणे अध्यक्ष महोदय
सगळे रेकॉर्ड आहे. बोला ताई, नका लक्ष देऊ तुम्ही, बोला.
अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी राहिलं पाहिजे, मुंबई महानगरपालिकेची स्वायत्तता राहिली पाहिजे. मुंबई ही मुंबईच्या नागरिकाची आहे, मुंबईच्या नागरिकाचे हक्क अबाधित राहिले पाहिजे. कोणत्याही मित्राला त्या ठिकाणी फेवरिझम झाला नाही पाहिजे. दीड वर्षामध्ये आम्हाला जे दिसलं तो मांडण्याचा अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केला. आम्ही जे प्रोजेक्ट केले त्यांनी मध्ये मगाशी उठून सांगितलं. अध्यक्ष महोदय, नावा सेवा पण कुठे ना कुठे नावारूपाला येण्यासाठी सुरुवात तर आमच्या काळातच झाली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे मेट्रोची सुरुवात कधी झाली. आम्हाला सुद्धा माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामधलं स्मारक झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
बारा अडतीस.
बाबासाहेबांची चैत्यभूमी लवकर झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये माझा एकच उद्देश आहे बोलण्याचा की आज मुंबईच्या लोकांच्या नजरा या सभागृहाकडे प्रदूषणावरती असेल, आज मुंबईमध्ये ट्रॅफिकवर असेल, मुंबईच्या रस्त्याचे प्रश्न असतील, मुंबईच्या खड्ड्याचे पाण्याचे प्रश्न असतील, याच्यावर या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे आणि मुंबईकरांना न्याय दिला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी त्याच्या माध्यमातून आपल्या मित्र परिवाराला सांभाळणं ही जी भूमिका चालू आहे त्याला माझा या ठिकाणी विरोध आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.